आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या उजनी उपसा सिंचन योजना कामाचं 14 फेब्रुवारी रोजी भूमिपूजन शहाजीबापू पाटील. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते 300 कोटीच्या कामांचा शुभारंभ. सांगोला तालुक्यातील शेतीच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या सुमारे 22 गावांसाठी वरदायिनी असणारी व गेली 25 वर्ष मंजुरीच्या प्रतीक्षेत असणारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना म्हणजे पूर्वीची उजनी उपसा सिंचन योजना. या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 300 कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन व शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी चिकमहूद इथं होणार असल्याची माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. भूमिपूजनाच्या कार्यक्रमासोबत कार्यक्रमस्थळी शेतकरी मेळावा आयोजित केल्याची माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सन 2000 साली 78 कोटी 59 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता या योजनेला मिळाली होती. परंतु पुढील 5 वर्ष या योजनेवर कोणताही खर्च झाला नसल्यानं 2005 साली प्रशासकीय मान्यता व्यपगत झाली होती. सन 2019 साली आमदार झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी या योजनेच्या मंजुरीसाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी या योजनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला असं नामकरण शासनाकडून मंजूर करून घेतलं व नव्यानं 10 गावांचा या योजनेमध्ये समावेश करून एकूण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 22 गावांना या योजनेच्या 2 TMC पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना होण्यासाठी सुधारित अंदाजपत्रक तयार करून 27 फेब्रुवारी 2024 रोजी 883 कोटी 74 लाख रुपयांच्या कामाला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करण्यास आमदार शहाजीबापू पाटील यांनी यश मिळवले. एकूण 884 कोटी रुपये खर्चाच्या या योजनेतील पहिल्या टप्प्यातील कामाची निविदा विधानसभा निवडणुकीपूर्वीच प्रसिद्ध होऊन निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाचे आदेश देण्यात आले होते. परंतु निवडणूक आचारसंहिता व मित्रमंडळ निवड यामुळे या कामाचं भूमिपूजन लांबलं होतं. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन या योजनेचा कामाचा शुभारंभ करण्याची विनंती मुंबई इथं केली होती. यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी या योजनेचा भूमिपूजन व शुभारंभ कार्यक्रमाला वेळ दिली असून हेलिकॉप्टरनं महूद इथं येणार असल्याचं शहाजीबापू यांना कळवलंय. या योजनेचे काम सुरू होणार असल्यानं 22 गावांमधील सुमारे 13,055 हेक्टर शेतजमिनींना बंदिस्त नलिकेद्वारे शेतीला लवकरच कायमस्वरूपी पाणी मिळणार असल्यानं सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपणार असून पुढील टप्प्यातील उर्वरित कामांनाही लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती शहाजीबापू पाटील.